मंडळी नमस्कार. amar bhosale official या यूट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर amar bhosale आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. जेव्हा आपण बाहेर फिरायला जातो तेव्हा आपण गुगल मॅपचा वापर हा करतोच करतो, कारण आजकाल एक कुणाला तरी विचारायचं आणि मग रस्ता किंवा आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी शोधायचं ही कल्पना जवळजवळ कालबाह्य झालेली आहे. कारण गुगल मॅप हा अतिशय उपयुक्त ठरतो आणि आपल्याला तो मोबाईलद्वारे रस्ता दाखवतो आणि मग त्या मार्गाने आपण गेल्यास आपण आपल्या इच्छित स्थळी पोचतो. आणि प्रत्येक जणांनी आता गुगल मॅप वापरलेला आहे. पण आज गुगल मॅपविषयी बोलण्याचं कारण असं आहे की एक घटना 2 दिवसापूर्वी लखनौजवळ घडली. ती अशी की गुगल मॅप लावून 3 जण आपल्या गाडीमधून प्रवासाला निघालेले होते आणि गुगल मॅपच्या मार्गदर्शनानुसार त्यांचं मार्गक्रमण सुरू होतं. आणि झालं असं की ते एका पुलावर आले आणि त्या पुलावरून सुसाट जात असताना अचानक त्यांची गाडी खाली नदीमध्ये गेली, ती पडली आणि दुर्दैवाने त्या तिघांचाही त्यामध्ये मृत्यू झाला. आता हे घडलं कसं? ते घडलं असं की ते ज्या पुलावरून जात होते तो पूल निर्माणाधीन होता, तो पूर्ण झालेला नव्हता, तो पूल अर्धाच झालेला होता, खाली नदी होती. मंडळी कल्पना करा किती भयंकर आहे सगळं, की त्या पुलावरून ते जात आहेत आणि अगदी सिनेमामध्ये दाखवतात तशाच प्रकारचाच हा प्रसंग आहे. आणि ती गाडी त्या नदीत पडली आणि एवढ्या उंचावरून पडल्यामुळे अर्थातच जगण्याची शक्यता नव्हती आणि तसंच झालं, ते तिघंही त्या ठिकाणी मृत पावले. ह्यात चूक कोणाची आहे? गुगल मॅपने रस्ता दाखवला, पण जर तो पूल निर्माणाधीन होता तर त्या पुलाच्या ज्या ठिकाणी पुलाच्या इथे प्रवेश होता तिथे खरं तर तसं काहीतरी अडथळे निर्माण करायला हवे होते की तिथून कोणी गाड्या घेऊन जाऊ नये, हा एक मुद्दा. दुसरा असा, जेव्हा आपण अगदी ब्लाइंडली ज्याला आपण म्हणतो की गुगल मॅपचा उपयोग करतो, मला असं वाटतं की आपण सुद्धा थोडंसं डोळस असलं पाहिजे. उघडा डोळे बघा नीट असं एक वाक्य आहे, त्याप्रमाणे आपण आपले डोळे उघडे ठेवले पाहिजेत आणि नीट बघितलं पाहिजे. कारण तसं आपण केलं नाही तर इतकी मोठी दुर्घटना घडू शकते. तेव्हा पूर्णपणे गुगल मॅपवर विश्वास ठेवून आपण मार्गक्रमण करता कामा नये हेच यातून दिसून येत आहे. यापूर्वी सुद्धा एक घटना अशीच झाली होती, ती परदेशामध्ये झाली होती की गुगल मॅपच्या साहाय्याने ते लोक निघाले आणि थेट ते एका तळ्यामध्ये गेले. म्हणजे इतकं आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि मग तो रस्ता, कारण तिथे 2-3 रस्ते असावेत, गुगल मॅप जे सॅटेलाइटवरून ते सगळं चालतं त्यांचं, पण शेवटी ते एक यंत्र आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याला सुद्धा मर्यादा असतात. त्यामुळं शेवटी माणसाची बुद्धी ही महत्त्वाची आहे आणि तिने ती माणसाने ती वापरली पाहिजे. त्यामुळे आपण नेहमी डोळस असावं हा निष्कर्ष या दोन्ही उदाहरणातून निघतो. झालेल्या घटना अतिशय दुर्दैवी आहेत, पण पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी मात्र सजग राहण्याची आवश्यकता आहे. अर्थात दोष गुगल मॅपला देऊन उपयोग नाही, कारण तो सध्याच्या काळात अतिशय उपयुक्त आहे. फक्त तो वापरताना आपण सजग असलं पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? आपणही व्यक्त व्हा आणि जेव्हा आपण गुगल मॅप वापराल तेव्हा अतिशय डोळसपणे तो वापरा, हीच तुम्हाला आवाहन करतो आणि आज या ठिकाणी थांबतो. तुम्ही माझे व्हिडिओ पाहत आहात, सर आपण सबस्क्राईब चॅनल जर केलं नसेल माझं हे तर ते करावं, ते आपणास विनंती आहे. नवीन वेगवेगळे विषय घेऊन मी आपणापर्यंत येत असतो. पुन्हा एकदा आपणास धन्यवाद देतो आणि इथे थांबतो.